नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत धर्मदेवेश्वर या मंदिराबद्दल. श्री धर्मदेवेश्वर महादेव मंदिर, अ, पुरातन महादेव मंदिर, स्थापना अठराशे एक्क्याण्णव.
देना बँक म्हणजे देवकरण नानजी बँक. देवकरण नानजी हे पोरबंदरचे कॉमोडिटी ट्रेडर होते. त्यांनी अठराशे ब्याण्णव सालात म्हणजे एकशे तीस वर्षांपूर्वी आपल्या स्वर्गवासी माताजी देवकुंवरबाई आणि स्वर्गवासी पत्नी कपूरबाई यांच्या पुण्यस्मरणार्थ एक धर्मशाळा बांधली. या धर्मशाळेचं नाव आहे धर्मदेवेश्वर देवालय. हे ठिकाण दादर स्टेशनच्या आतमध्ये आहे, सेंट्रल आणि वेस्टर्न रेल्वेच्या जंक्शनवर. इथे पूर्वी एक गोशाळा देखील होती.
या इकडे आहे बी बी सी I म्हणजे वेस्टर्न रेल्वे आणि या इथे आहे सेंट्रल रेल्वे. आणि या दोन रेल्वेच्या मध्ये हे जे मंदिर आहे हे आहे धर्मदेवेश्वर मंदिर.
या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक मार्बलची पाटी लावली. त्यानुसार गजानन विनायक जायकेश्वर यांनी एकोणीसशे तीस सालात आपले वडील, मातोश्री आणि कन्या यांच्या स्मरणार्थ सहाशे अडतीस रुपये या देवालयासाठी अर्पण केले. या निधीतून तीन गोष्टी करण्यात आल्या. पैकी एक म्हणजे कळसाला चांदीचा पत्रा आणि गाभाऱ्याला सोन्याचा पत्रा चढवण्यात आला. दुसरे म्हणजे गाभाऱ्यांच्या भिंतीला टाईल्स लावण्यात आल्या आणि तिसरे म्हणजे सभामंडपात अंथरण्यासाठी एक सतरंजी देण्यात आली. या देवालयाच्या आवारात एक सुंदर अशी दीपमाळी आपल्याला बघायला मिळते. मूळ मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाजूला एक छोटेखानी दुसरे असे मारुती मंदिर देखील आहे आणि या मारुती मंदिराच्या समोर एक जुन्या काळातील लाकडी दानपेटी आपल्याला बघायला मिळते. मंदिराच्या बाहेरच्या बाजूने म्हणजे कळसाच्या बाहेरच्या बाजूने चार दिशांना तोंड केलेले साधूंचे पुतळे बसवलेले आहेत आणि हे या काळातल्या मंदिरांचं एक खास वैशिष्ट्य आहे, हे साधूंचे पुतळे.
अशा तऱ्हेने धर्मदेवेश्वर मंदिराशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.